आज आपण कोल्हापूर साईड किंवा कराड साईडला फेमस असलेला अख्खा मसूर या भाजीची रेसिपी बघणार आहे. अगदी त्याच चवी टेस्टीची ढाबा स्टाईल जशी अख्खा मसूर मिळतो ना आपल्याकडे, त्या चवीचा मी लसूणी मसूर आज कसा बनवला आहे ना ते तुमच्याबरोबर शेअर केलं. तर त्यासाठी मी अख्खा मसूर घेतला आहे. किराणाच्या दुकानामध्ये कुठेही आपल्याला अख्खा मसूर मिळून जातो. एक काळा कलरचा असतो आणि एक असा लाल कलरचा. तुम्हाला तुमच्याकडे जो उपलब्ध असेल किंवा दुकानामध्ये जो मिळेल ना तो घेतला तरी चालतो, परंतु जास्त करून जो काळा मसूर असतो ना तो खूप टेस्टी लागतो. परंतु आमच्याकडे मला पण हाच मिळाला, त्यामुळे मी हाच आणलेला आहे. तर मी हा रात्रभर भिजवून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या क्वांटिटीप्रमाणे कमी जास्त मसूर घेऊन भिजवून ठे रात्रभर भिजवून घ्यायचं आहे. त्यासाठी आहे ना मी दोन कांदे चिरून घेतले. तिथे कांदा आपल्याला जरा जास्त वापरायचा आहे. तर या मस अख्खा मसूरसाठी ना कांदा हा जरा जास्तच लागतो, त्यामुळे टेस्ट खूप छान लागते. तर मी दोन मोठे कांदे इथे चिरून घेतलेले आहेत. गॅसवरती कढई ठेवून त्याच्यामध्ये दोन चमचे दोन पळी आहे ना तेल टाकलेलं आहे. तर जिरे मोहरीची फोडणी टाकली आणि हा कांदा आहे ना आपल्याला आता तेलामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. तर अख्खा मसूर टेस्टी हो टेस्ट होण्यासाठी आहे ना आपल्याला सगळ्यात महत्त्वाची आपली स्टेप आहे ते म्हणजे कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. जेवढा तुम्ही कांदा चांगला परतून घ्याल, भाजून घ्याल ना, तेवढी तुमची भाजीची टेस्ट खूप छान लागते. तर हा कांदा आहे ना मीडियम गॅसवरती मी चांगला भाजून घेत आहे. आपल्या इथे क्वांटिटी जरा कमी आहे, त्यामुळे ना मीडियम गॅसवरती भाजला तरी पण चालतो. तुमची जर जास्त प्रमाण असेल ना तर तुम्ही फुल गॅसवरती मोठा गॅस करून हे कांदा भाजून घेतला तरी चालतो. आता आपण कांदा थोडा भाजत आला ना इथे लसूण मी आठ ते नऊ पाकळ्या चांगल्या लसूण या ठेचून टाकलेला आहे. आणि आपला कांदा आहे ना चांगला एकदम असा गोल्डन कलरचा होईपर्यंत आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आणि काही कांद्यामध्ये ना थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकायचं, एकदम भाजीचं मीठ नाही टाकायचं. भाजीसाठी लागणारं निम्मं मीठ या कांद्यामध्ये टाकून घ्यायचं, त्यामुळे कांदा चांगला भाजला जातो. तर ढाब्यावरती भाजी करताना याच्यामध्ये थोडासा चिमूटभर खाण्याचा सोडा पण टाकला जातो, त्यामुळे ना म्हणतात भाजीची टेस्ट छान लागते. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे चिमूटभर खाण्याचा सोडा पण टाकून घ्या, पण मी सोडा टाकलेला नाही इथे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही इथे टाकत मीठ टाकलं की सोडा टाकून घ्यायचा. बघू शकता कांदा आपला चांगला भाजलेला आहे. आता आपण थोडे मसाले याच्यामध्ये ॲड करूया. तर इथे मी लाल तिखट टाकून घेतलेला आहे. आपल्या मसूरला कलर छान येण्यासाठी नाही बेडगी मिरचीचं लाल तिखट आहे एक चमचा आणि एक टेम एक चमच्यानं आपला घरातला जो काळा मसाला असतो तो टाकलेला आहे. ही आहे धना पावडर, हिरवीगार अशी धना पावडर घरच्या घरी तयार केलेली आहे. याची रेसिपी मी या आपल्या चॅनलवरती अपलोड केलेली आहे. तुम्हाला जर अशी हिरवीगार वर्षभर टिकणारी धना पावडर तयार करायची असेल तर रेसिपी नक्की पहा. थोडी हळद टाकलेली आहे. चांगले मसाले तेलामध्ये मिक्स करून घेतले आहेत आणि आपण आता भिजवलेला जो अख्खा मसूर आहे ना तो याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर अख्खा मसूरसाठी जास्त कोणतेही इतर मसाले लागत नाही. तुम्ही थोडेसे लाल मिरचीचं घरातला काळा मसाला टाकला ना तरी पण हा अख्खा मसूर असं जर तुम्ही कांद्यामध्ये छान परतून घेऊन केला ना, शिजवला ना, तर त्याची टेस्ट खूप छान येते. तर आपण पण जास्त कोणते मसाले इथे टाकले नाहीत. कलरसाठी मी बेडगी मिरची वापरलेली आहे, थोडंसं काळं तिखट वापरलेलं आहे आणि धना पावडर आणि हळद. आणि इथे आता आपल्याला भरपूर असं पाणी ओतायचं आहे. तर बघू शकता इथे गरमच पाणी ओतायचं आहे, गार पाणी ओतायचं नाहीये. गरम पाणी ओतल्यामुळे ना अख्ख्या मसूरची टेस्ट पण छान लागते आणि याच्यावर येणारी तरी पण चांगली अशी तरी येते. त्यामुळे इथे गार पाणी ओतायचं नाहीये, गरम पाणीच ओतायचं आणि भरपूर पाणी ओतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर माझी जी पाऊण वाटी मसूर होता त्याच्यासाठी मी जवळजवळ तीन वाट्या पाणी ओतलेलं आहे. आपल्याला आहे ना हा अख्खा मसूर पाण्यामध्ये चांगला शिजवून घ्यायचा आहे मीडियम गॅसवरती. तर पाणी जरी कमी पडलं ना तर मध्ये मध्ये पाणी ओतत ओतत तुम्ही हा मसूर शिजवून घ्यायचा आहे. तर जेवढा तुम्ही पा चांगला मसूर जास्त वेळ शिजवून घेताना तेवढी त्याची टेस्ट छान होत जाते. तर बघू शकता दहा मिनिटांनी ना मी मसूर चेक केलेला आहे, तर त्यातलं पाणी थोडंसं कमी झाल्यासारखं वाटतंय, म्हणजे आपल्याला इथे अजून पाणी पाहिजे. तर मी असे ना पुन्हा गरम पाणी याच्यामध्ये थोडंसं ॲड करणार आहे. तुम्ही असा पाणी टाकत टाकत जर मसूर शिजवून घेतला ना तर तो इतका छान टेस्टीला होतो ना, तर त्याचा पूर्ण अर्क आहे ना असं पाण्यामध्ये उतरतो आणि मसूरला एक छान अशी टेस्ट पण येते. कोणाला आवडत नसेल ना ते पण आवडीने खाते, इतकी टेस्टी भाजी आपली तयार होते. तर ती ढाब्यासारखा मसूर तयार होतो. तर पाणी ओतलेलं आहे, बघू शकता आपला मसूर आहे ना आता शिजत आलेला आहे. तुम्ही जर कुकरला लावून हा वाफवून घेतला ना तर ते एवढा टेस्टी होत नाही. तुम्ही अख्खा मसूर असा भिजून पाण्यामध्ये असं मसाल्यामध्ये शिजवून घेतला ना तो खूप टेस्टी असा मसूर होतो. त्यामुळे नक्की असाच पाण्यावर शिजवून असा गॅसवरती आहे ना तुम्ही शिजवून त्याला भाजी करा, नक्की खूप छान अशी भाजी तयार होते. तर आपला मसूर आता शिजत आलेला आहे. इथे मी थोडी कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि तुम्हाला जर हा जर असा पातळ ठेवायचा असेल तर तुम्ही याला थोडंसं असं पाणी टाकून वाढू पण पातळ पण करू शकता. थोडंसं तुम्हाला जर इथे पाहिजे असेल तर शेंगदाण्याचा कूट पण तुम्ही ॲड करू शकता, आवडत असेल तर, घट्टसर असा करायचा असेल तर. तर बघू शकता माझा छान असा अख्खा मसूर आता शिजून तयार झालेला आहे. कलर पण छान आलेला आहे त्याला. आणि आता मी इथे ना या स्टेजला गॅस बंद करून हा मसूर खाली उतरून घेणार आहे. तर छान असा मी पूर्ण पाणी बघू शकता तुम्ही, मी नंतर होतो म्हणजे जवळजवळ साडेतीन वाट्या पाणी मी या मसूरला शिजण्यासाठी टाकलेलं आहे आणि छान असा मसूर आपला तयार झालेला आहे. आता आपण याला तडका देऊया. तर मी त्यासाठी एक पळी असं तेल घेतलेलं आहे.
आणि बघू शकता तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आणि इथे तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही इथे मिरचीचे तुकडे तुम तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले तरी पण चालतात. मी इथे थोडीशी जिरे टाकलेले आहेत, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकणार आहे. आणि लसूणी आपल्याला लसूणी जर मसूर बनवायचं असेल ना तर तेलामध्ये असा भरपूर लसूण टाकायचा. बघू शकता पाच ते सहा पाकळ्या लसूण ठेचलेला आहे आणि तो या तेलामध्ये चांगला असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि थोडंसं बेडगी मिरचीचं तिखट मी या तेलामध्ये टाकले, त्याच्यामुळे ना त्याला असा कलर छान येणार आहे आपल्या अख्ख्या मसूरला. हे सगळं तेलामध्ये मी चांगलं परतून घेतले. बघू शकता लसूण पण तेलामध्ये चांगला भाजला आहे आणि हा तडका आहे ना आता आपण वरण्या मसूरवर टाकणार आहे. थोडंसं चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही चिमूटभर असा हिंग टाकू टाकू शकता. त्यामुळे काय भाजीची टेस्ट पण छान लागते. आणि आता हा चांगला तडका आहे ना आपण या अख्ख्या मसूरवरती वरून देणार आहोत. तर बघू शकता भाजीला आपल्या कलर छान आलेलाच आहे आणि हा वरून लसणाचा तडका इतका छान असा वास मस्त घमघमाट येतोय ना अख्ख्या मसूरचा आणि या लसण तडकाचा. तर एकदम छान अशी एकदम ढाब्यावर मिळते ना तसा आपला अख्खा मसूर तयार झालेला आहे. नक्की ट्राय करून बघा. जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा छान छान रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत असते. बघू शकता आपल्या या अख्ख्या मसूरचा कलर आणि टेस्ट पण याची खूप छान झाली. तुम्ही भाजी भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. मुलंही आवडीने ही भाजी खाऊ शकतात. ही भाजी एवढी टेस्टी झालती ना की सगळेच जण आवडीने अगदी ढाब्यासारखी लागणारी ही अख्ख्या मसूरची भाजी. तुम्ही बघू शकता कलर किती छान आलाय त्याला, रंग आणि त्याचं आपण असा जरा घट्टसर असा ठेवलेला आहे हा अख्खा मसूर. अगदी ढाब्यावर मिळतो ना तसा हा लसूणी मसूर तयार आहे. नक्की ट्राय करा. Thank you.